दिवसभर उन्हातान्हात बसतो द्या ना राव 20 रुपयावर. बघा हो, पैसे देत नाहीत वर. 20 रुपयेच मागितलेत वर फक्त. इकडं
एवढी मोठी का आणली मला छोटी?
तुझ्या हाताला गट्टे पडतात म्हणून आणली मी का तर
बारकी आणायची ना, छकुली अशी छोटुली.
त्याने गट्टे पडत नाही हाताला. बाकी मोठीने मग गट्टे पडत नाही गायबाने. छोटी आणली का म्हणते मोठी आणायला पाहिजे. आणि पहिले छोट्या होत्या, गट्टे पडले हाताला. आता मोठी आणली तर मला मोठी छोटी आणायची. अशी बायको प्रत्येकाला भेटावा भाग्यवान. सिंगल सिंगल करून
मम्मी माझ्या असू नाही तो पप्पा हाताऊ हाताऊ नाही मम्मी माझ्या नाही पप्पा माझ्या नाही मम्मी तू तू सोपाय तू सोपाय तो पप्पा हाताऊ तो पप्पा हाताऊ हाय
हे कुणाला हा हा
तो पप्पा हाताऊ हाय मा हाय हो होते मा होते
नाव टाकायचं पिल्या. खडू दे रे, खडू दे ना,
आणि करताना काम करताना बराबर मोजून काम करायचं.
हो हाय मा होते हो नो
खडू दे ना, खडू दे,
समजलं ना? एक सांगताना एक 10 आणि एक
हो.
हा खडू दे,
50 आणि एक 100 नाही करायचं.
खडू दे, खडू दे.
मम्मी दे ना खडू. आज पप्पा नवा कात्रीचं लुक दाखवायला घेऊ का? जाऊ का?
हा
नवा कात्रीचं लुक दाखवू का त्यांना?
हा
थांबा. 600 रुपयाची कात्री. पप्पा धुतेत, पप्पा धुतेत.
हा
टाके कवरचे पाट म्हणजे ती कस ते असतं ते धुतेत.
सगळं ओके झालंय, सगळं घेतलंय आता मी. अजून आता दोन हे घ्यायचे चॉक. लय इथं दुकानात चॉक कुठे? ए एकच खडू आहे का?
शॉप नाही नाही.
खडू एकच आहे का? खडू एकच आहे का?
काय पाहिजे?
अरे मला मार्किंग काही नाही का? तोंडाने करायचे का?
पेन्सिल.
कुठे आहे पेन्सिल?
कुठं आहे? तुला सापडती का लवकर? मला म्हणते पेन्सिल नाही. हे पेन्सिल घेतली मार्किंग करायला, हे घेतलेत माप. आता एवढं घेऊन जायचं दुकानात.
तर हे कातर, पेन्सिल, माप, पप्पा चालले आहेत दुकानावर.
आता लघवीला चाललोय का येतो मग?
पापा दादा.
तर चला, हे लेदर न्यायचंच लक्षात राहिलं मगाच्या सारखं. हे लेदर टाकून न्यावं लागेल. आता हे माप याच्यात टाकून घेऊन जाऊ. टाकलेत माप. कातर. आता जाऊ दुकानामध्ये. दुकानामध्ये फायनली आता ते गिऱ्हाईक आले, यांना कवर दाखवतो कोणतं पाहिजे ती. आणि मग हे पिशवी काढून यातलं कटिंग करता येईल. गाडीला फिट. आता हे घेतो जाडून. हा काय म्हणले? अहो हालतच असतं मामा, हालतच असतं. बसलेलं आहे ते, बसलं नाही कसं काय होईन असं. हे काय पुढून बसलंय, एवढं हालतच असतं प्रत्येक गाडीत हालत. आ हालतच असतं, नाही हल्ल्यावर कसं होईल? हलणारच ना, थोडंफार गॅप राहतोच गाडीत, प्रत्येक गाडीत गॅप राहतो. आता हे घेतो, एवढं घेतो झाडून आणि ते लेदर टाकतो इथं आणि कटिंग करून घेतो. आता कटिंगला बसतो. गिऱ्हाईक झाले आता, बघू गिऱ्हाईक आल्यानंतर उठतंय. असे कवर हे केले तयार, काल झालेत. आता ह्या टाके कवरचं काम चालू आहे. तर हे जे रेक्झिन आहे ना, तर ह्या टाके कवरचं आहे. असे टाके कवर बनवायचे आज मला. आता हे कटिंग करू, आखलंय हे मापाने ह्याच्यावर टाकू आणि कटिंग करू. खावं लागतं. अजून चालू आहे काम, पूर्ण झालं दाखव. चालू असता असताना गिऱ्हाईक आलं हे कटिंग चालू असताना बघू आता काय म्हणतात ते. चहा पितो आता. टाके कवर आणि बांबू कवर टाकले. आता इथं लटकावं लागन. हे काम राहिलं अधुरच, आता पूर्ण काम करू. हे चालू करावं लागन काम. कस्टमर मारते पेटीएमवर पैसे. इथं लटकेलं परत टाकी कवर. आता इथं शीट कवर लटकायचंय. आता चहा पिऊन घेऊ पटापटा आणि मग परत 600 ते 250 ते 350.
300 ते.
चांगल्या मटेरियलमध्ये पैसे नाही भेटत, हलक्या मटेरियलमध्ये पैसे भेटतात, मग टिकत नाही असं होतं ना. मग आपण हलकं मटेरियल नाही वापरत जादा, हलकं असतं पण गिरायक टाकीत नाही ना. आता ते टाकी करू तुम्ही कुठं फिरा बघा ते हाय क्वालिटी. मी तुम्हाला खोटं काय बोलू, कुठं पण तुम्ही जाऊन बघा.
म्हणजे ते लावले नंतर हे दुसरं काढ का?
लय कडक चाललाय, लय धूप आहे धूप, त्या झाडामुळं संरक्षण होतंय. आता सगळं उरकलंय काम फिम, आता हे कटिंगला बसवतो. काम फिम म्हणजे कस्टमर झालंय, आता एवढी कटिंग करून घेतो. बघा आता हे दोन लाईनी झाल्यात, आता ह्या लाईनीला पण हेच माप टाकलंय, याच्यातलं काय बसलं नाही म्हणजे वायाला गेलं असतं, त्यामुळे हे फेस टू फेस बसतंय माप. तर हे काढू परत, त्यात उरलंय त्या कोपऱ्यात कापड त्या जागेवर. तर आता बघू यातला कोणचा पार्ट बसतो तिथं, हा किंवा मग हा बघू, दोन्हीपैकी जो बसतोय तो काढून टाकू. बघू दोन्ही कोणता बसतोय. बोला ना.
चैनचे रनर आहेत का?
किती नंबर काय म्हणले? हा बसतोय, हा तिथं ऍडजस्ट करू. पूर्ण आखलंय आखलंय आता इथून तिथून. आता हे कट करायचंय ह्या कात्रीने. आता इथं दोन बसले ह्या कोपऱ्याला, मला वाटलं एकच बसन पण बारकायला दोन बसले. आता कट करू हे सगळं. आता हे सगळं कट केलंय. आता बारीक बारीक याचे तुकडे करावे लागतील, याचे बारीक बारीक तुकडे करू. आता तीन भाग झालेत एका याचे, आता बारीक बारीक तुकडे करू. त्याला कवर टाकलंय मार्वलचं, आता हे त्या जागेवर लटकावं लागन. बघा हे कवर, ती जागा इथं आहे. बघा इथं लटकेलं हे कवर. आता हे राहिलेले पीस कट करू. हा का असे कट केलेत, मागायचे अजून एवढं राहिलंय, एवढं पटापटा कट करून घेऊ. चहा पितो होतो आता आम्ही. बघा गोरे साहेब आले चहा घेऊन. तो गेलता पुढं चहा आणायला, पण त्याला म्हणलं ये इकडं लगेच.
जेव्हा जेव्हा उठल्या का?
हा दोघं आम्ही मित्र चहा पितो.
आता कटिंग झाली एवढी, म्हणजे बारीक पीस एवढे केलेत, अजून एवढे राहिले, एवढे राहिले अजून कट करायचं. एवढं कट करू चहा प्यायल्यानंतर. झाले आता हे बघू आपण. 29 आहेत, परत एकदा मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29. बराबर 29 झालेत. 29 म्हणजे सगळे काढायचे 50. 50 म्हणजे 29 30 म्हणजे 21 काढायचेत. आणि हे फक्त निघलेत 2 पार्ट. आता याच्यामध्ये असेच पार्ट आहे, याच्यामध्ये 21 काढायचेत. हे हातरू इथं साफ करावं लागेल थोडं. याच्यात काढू आता 21. तर चला आता हे पलीकड झाले 2 कप्प्यातले 18 आणि हे 3, 18 आणि 3 21, 21 आणि 29 बराबर झाले 50. 50 पाहिजेत आपल्याला, तर बराबर 50 झालेत. आता ह्यो पार्ट झाला. आता ह्या पार्ट मधला काढू आपण, मधला भाग काढू, हे काढू, हे दोन आहेत ना हे याच्यातले काढू. तर आता एवढं कटिंग करू, नंतर ते काढू. हे झालेत आता 50 दोन्ही मिळून. आता हे बारके काढू. आता हे एवढ्या ह्याच्यात निघत आहेत का बघू, कसं एवढ्या ह्याच्यात निघत आहेत का बघू. एवढ्या ह्याच्यात जर निघले तर चांगलंच आहे. बारके पार्ट काढूयात, बघू निघतात का. एवढा कचरा असलाय. हे यांना तुम्ही बघितलं का, यांना लक्षात ठेवा, हे साठे पाटील आहेत. आता काम चालू चालू आहे माझं, तर आलेत माझ्याकडं, म्हणले काम काय मोह मायात काय गुतवतात, माझ्या संग गप्पा मारा. त्यांच्या संग गप्पा मारतो. बघू आता काय म्हणतात ते, लय दिवसातून भेटलेत. आता हे काम ठेवतो बाजूला, हे नंतर करतो. आता कवर टाकले, आता एवढ्यात उरकले सगळं. अजून हे कटिंग राहिली करायची, एवढे कटिंग करतो आणि घरी नेऊन ठेवतो मटेरियल, परत आवरावं लागेल. सुट्टे नाही होय. बघा बरं काय वाटतं सुट्टे.
आहेत का सुट्टे माझ्याकडे? आहेत मग तसे सुट्टे म्हणलं. अजून जा दे ना, आहे ठरले तर कमी वय
ठरल्यात कमी का 300 रुपये दिले तुला.
नाही.
काय?
आज बरं वर द्या ना 20 रुपये आयला. हा दिवस हा कधी
यात्रेला यात्रेला. 28, 28. हा.
येतो ना. हा गिरायका संग हसून खेळून राहत होतो आपण, टेन्शन घ्यायचं नाही. 300 रुपये दिले, 350 म्हणत होतो, जाऊ द्या 50 रुपये कमी घेतले. आता एवढं कट करू, हे एवढं कट करू. बघू आता टाइम किती उरलाय. जर 5:45 झाले असले तर मग नाही होणार. 5:40 झाले, आता काय कट होणार नाही, घरी गेलो कट करते. तर चला मित्रांनो, बाय बाय. आता हे पिशवी घेऊन चाललोय घरी. आता वर्क येतो. 5:45 झाले, दुकान बंद करायचा टाइमच झालाय. तर चला घरी जाऊया. आता इथं ठेवलंय मी मटेरियल, तर राहिलेलं संध्याकाळी कट करता येईल.
आता काय नेतात?
हे पिशवी राहिली मोकळी, इथं चाललंय काम टाकी कवरचं.
किती केलंय तुम्ही?
हा
किती केलंय?
मी का मी काय 50चं काढलंय, 50ची कटिंग केली.
सगळं व्यवस्थित काढलं ना?
हा मीच करणार आहे ते काम.
सगळं व्यवस्थित मोजून केलं का विचारते मी.
हा मोजून केलं, मोजून केलं, ठीक आहे.
तुम्हीच केलं हे मला माहिती.
आता जाऊ दुकानात, दुकान राहिले उघडं, आता दुकान बंद करावं लागेल मला. मी चाललो दुकानात.
संध्याकाळी तर मग त्या दिवशी आणतो आणतो म्हणले मला.
चला आपण पिशवी घेऊन जाऊ आपण.
इथं शब्द दिला, प्रॉमिस केलं, प्रॉमिस
ठीक आहे, संध्याकाळी आंबे आणतो. आता घरून निघलोय, सगळं मटेरियल ठेवले घरी. आता संध्याकाळी येताना आंबे आणायच्यात. ती मला 2 दिवसापासून म्हणते आंबे आणा, संध्याकाळी येताना आता घरून आंबे घेऊन येता येईल. तर चला माझ्या भाऊ बहिणींनो, बाय बाय. फायनली आलोय मी दुकानावर. आता वाजले 6. तर आता हे सगळं दुकान आवरितो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग दुकानाचा आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या बहीण भावांनो. तर बाय बाय.